महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी येथे जाण्यासाठी आदिलाबाद ते दादर विशेष गाडी. रेल्वेच्या नांदेड जनसंपर्क कार्यालयाची माहिती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मोठ्या प्रमाणात होणारी प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मध्य रेल्वे नांदेड विभागामार्फत आदिलाबाद ते दादर अशी विशेष गाडी चालविण्यात येणार आहे. बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार ही विशेष सेवा नांदेड, पूर्णा, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर मार्गे धावणार असून प्रवाशांना मुंबई प्रवासासाठी मोठी सोय उपलब्ध होणार आहे. गाडी क्रमांक शून्य सात एक दोन नऊ आदिलाबाद दादर ही विशेष गाडी दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवार आदिलाबाद येथून सकाळी सात वाजता सुटणारी ही गाडी किनवट, हिमायतनगर, भोकर, मुदखेड, नांदेड, पूर्णा, परभणी, मानवत रोड, सेलू, परतूर, जालना, औरंगाबाद, लासूर, रोटेगाव, नगरसोल, मनमाड, नाशिक रोड, इगतपुरी, कल्याण मार्गे दादर येथे दुसऱ्या दिवशी सकाळी साडेतीन वाजता पोहोचेल. तर गाडी क्रमांक शून्य सात एक तीन शून्य दादर आदिलाबाद ही विशेष गाडी दादर येथून दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी रात्री एक वाजून पाच मिनिटांनी सुटणार ही गाडी कल्याण, इगतपुरी, नाशिक रोड, मनमाड, नगरसोल, रोटेगाव, लासूर, औरंगाबाद, जालना, परतूर, सेलू, मानवत रोड, परभणी, पूर्णा, नांदेड, मुदखेड, भोकर, हिमायतनगर, किनवट मार्गे आदिलाबाद येथे सायंकाळी अठरा पंचेचाळीस वाजता पोहोचेल. या विशेष गाडीत बारा जनरल आणि दोन एस एल आर असे एकूण चौदा डब्यांची रचना असेल. गाडीचे थांबे आणि वेळापत्रक रेल्वेनं जाहीर केल्याप्रमाणे लागू राहील. महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईला जाणाऱ्या अनुयायांसाठी ही मोठी गाडी मोठी दिलासा देणारी ठरणार आहे.